हाय मित्रांनो, नमस्कार. आज रविवार आहे आणि आम्ही आलेलो आहे वरती टेरेसला कपडे वाळू घालण्यासाठी. पण काय करायचं, पाऊस चालू आहे इकडे. हे बघा,
हाय.
हे बघा, कपडे वाळू घालायचं काम चालू आहे इकडे. आमची मुलगी बघा. आता काय झालं हिला?
बस घ्या, बस घ्या. आता तसं केलं म्हणल्यावर तर काढायला पाहिजे तरी.
हा काय पूनम, काय झालं काय?
आणि मलाच ओरडतात.
हा, कपडे घ्याव का? हे उचल, हे उचल घे. बघा मित्रांनो, हे असे कपडे घातलेले आहेत. इथे पाऊस चालू आहे. पाऊस पडतोय, ऊन पडतंय, पाऊस पडतोय, ऊन पडतंय. श्रावण महिना चालू आहे ना, त्यामुळं. हे बघा कपडे आणखीन दुसरे. तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून बघताय ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
मिस्टर आलेले आहेत, मोठी मुलगी आलेली आहे, मी आलेली आहे. आणि कपडे तर बघा.
हे सर की हे कपडे झाले वाळू घालायचे. ए कपडे वा ए सांग की कपडे झाले वाळू घालायचे.
चला बादली घे पुन्हा. हो झाले, चला नाश्ता करायला.
प्रिया चला चला, आ- आम्ही आता खा आम्ही चाललेलो आहे खाली.
आई डिलीट करा काय पप्पा? डिलीट करा ते, डिलीट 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 करा.
थांब, आम्ही खाली ए! चला
काढा.
तर मला खास ना. अगं मग आता खरं हे करायला नको.
काय मग काढायचं उगाच. काढायचं मग.
सायना उतर राहिली कशी बघा, आहे का? सायना सायना आली आहे का? आम्ही जातो आता घरात. चला.
लोक
काय सायना कशी आली सायना?
मिस्टर मोठ.
आमचा बघा ताजमहाल, ताजमहाल बघ. चला.
ती मोबाईल मला मला लय राग आलाय बरं का. काय बी करायचं नाही, भांडणं होतील ड्रायव्हर, तुम्हाला सांगते आज मला भांडण नको घरात.